महावितरण विभागात निवेदन सादर. काझी प्लॉट येथे जबाब शिफ्टिंग वाहिनी तर बकरा मार्केट येथे ट्रान्सफॉर्मर दुरुस्तीकरिता त्वरित करावे. प्रतिनिधी अब्दुल जुबेर. नमस्कार, मी भाग्यश्री, Maharashtranews24liveमध्ये आपले स्वागत करते. Karanja Lad येथे बकरा मार्केटमध्ये ट्रान्सफॉर्मर दुरुस्त करण्यात यावे व काजी प्लॉट येथे उच्चदाब वाहिनी शिफ्टिंग त्वरित करावी, कनिष्ठ अभियंता श्रीकांत भोईर यांची बदली करण्यात यावी याबाबत निवेदन सादर करण्यात आले. हे निवेदन माननीय उपविभागीय कार्यकारी अभियंता साहेब, महावितरण कार्यालय कारंजा, जिल्हा वाशिम यांचे सेवेसी सादर करून पुढील प्रकारे मागणी करण्यात आली. इंगोले प्लॉट बकरा मार्केट येथील ट्रान्सफॉर्मर दुरुस्ती व काझी प्लॉट येथील उच्चदाब वाहिनी शिफ्टिंग करणे व कनिष्ठ अभियंता श्रीकांत भोयर यांची बदली करण्यात यावी. स्थानीय इंगोले प्लॉट येथील ट्रान्सफॉर्मर गेल्या कित्येक दिवसांपासून दयनीय अवस्थेत असून त्या ट्रान्सफॉर्मरमध्ये बुश, बंच केबल व त्या परिस्थितीत विद्युत वाहिनी खाली येणाऱ्या वृक्षांची कटाई करणे आवश्यक आहे. त्याचबरोबर बकरा मार्केट येथील ट्रान्सफॉर्मरसुद्धा अशाच अवस्थेत असल्याने त्या ठिकाणीसुद्धा दुरुस्ती करून 200 क्षमतेचा ट्रान्सफॉर्मर बसवण्यात यावा. काझी प्लॉट येथील मानवी वस्तीमधून उच्चदाब वाहिनी शिफ्टिंग करण्याची मागणी गेल्या 5 वर्षापासून करण्यात आली. उच्चदाब वाहिनी घरावरून गेल्याने त्या परिसरात अनेक दुर्घटना घडलेल्या आहेत. करिता भविष्यातील जीवितहानी रोखण्यासाठी काझी प्लॉट परिसरातील उच्चदाब वाहिनी त्वरित शिफ्टिंग करण्यात यावी व ज्यांच्यावर सदर परिसरातील संपूर्ण जबाबदारी देण्यात आली आहे अशा कनिष्ठ अभियंता श्रीकांत भोयर यांची त्वरित बदली करण्यात यावी. राष्ट्रवादी काँग्रेसचे वाशिम जिल्हाध्यक्ष हाजी मोहम्मद युसुफ पुंजानी यांचे मार्गदर्शनाखाली काँग्रेस पार्टी जिल्हा कार्याध्यक्ष अल्पसंख्याक विभाग जाकीर शेख, मुझफ्फर शेख, शहर अध्यक्ष अल्पसंख्याक जुनैद मिर्झा, उपाध्यक्ष मोहसिन शेख, आसिफ तमन्ना, मोहसिन खान, हसनैन काजी, सभी अल्पसंख्याक विभाग के पदाधिकारी और कार्यकर्ता उपस्थित होते. Maharashtranews24live करता प्रतिनिधी अब्दुल जुबेर तसेच मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.